Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत सेतू केंद्रावर आधार अपडेटसाठी नागरिकांची गर्दी. इचलकरंजी व शहर परिसरात सर्वच सेतू केंद्रावर आधार कार्ड अपडेटसाठी प्रचंड गर्दी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. आधार कार्डातील पत्ता, मोबाईल नंबर, फोटो आणि अन्य तपशील अपडेट करण्यासाठी नागरिकांची झुंबड उडत आहे. दिवसभर रांगेत थांबूनही नागरिकांचे काम पूर्ण होत नसल्याने अस्वस्थता वाढली आहे. प्रत्येक केंद्रावर मर्यादित तांत्रिक सुविधा आणि कर्मचारी संख्या असल्यामुळे प्रक्रिया धीम्म गतीने होत आहे. यामुळे अनेक नागरिकांना सारखे सारखे केंद्रावर जावे लागत आहे. खास करून शाळा, कॉलेज प्रवेशासाठी, रेशन धान्य दुकानात आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार अपडेटची आवश्यकता असल्याने गर्दीत लक्षणीय वाढ झाली आहे. नागरिकांनी ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन केंद्रावर येण्याची सूचना प्रशासनाने केली असली तरीही अनेक जण तांत्रिक अडचणीमुळे ऑफलाईन सेवा घेण्यास प्राधान्य देत आहेत. प्रशासनाने या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी अतिरिक्त केंद्रे उभारण्याचे आणि कर्मचारी संख्या वाढवण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र तातडीने उपाययोजना न केल्यास नागरिकांची गैरसोय कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच वयोवृद्ध लोकांचे ठसे उठत नसल्यामुळे त्यांनाही अनेकदा सेतू केंद्रावर चकरा माराव्या लागत आहेत. गर्दी कमी करण्यासाठी प्रशासन आणि नागरिकांमध्ये समन्वय साधण्याची गरज असल्याचे नागरिकांच्यातून बोलले जात आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.